पुर्णा तालुक्यातील आहेरवाडी गावात गेल्या 100 वर्षापासून परंपरा असलेले श्री रामगिरी महाराज यांच्या यात्रेनिमित्त कुस्त्यांची दंगल स्पर्धा परभणीतील पैलवान भैरवनाथ जोगी यांनी प्रथम बक्षीस 11,000चे पारितोषिक जिंकले असून या स्पर्धात छोट्या व मोठ्या 2000 पैलवानांनी भाग घेतला होता. हे बक्षीस वितरण श्री रामगिरी महाराज ट्रस्टच्या वतीने देण्यात आले असून यावेळी आहेरवाडीचे पोलीस पाटील मोरे, नागोराव खंदारे, घाटोळ पांढरे, पैलवान मारुती बनसोडे व श्री रामगिरी महाराज ट्रस्ट व आहेरवाडी समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते. यावेळी सद्गुरू श्री रामगिरी महाराज ट्रस्टच्या वतीने खुल्या कुस्त्या स्पर्धात पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले आहेत.
आज सदगीर महाराज, हिरागीर महाराज, गुरु रामगिरी महाराज यांच्या यात्रेचा शेवटचा दिवस. आज आमच्या गावामध्ये 85 क्विंटल वांग्याची भाजी आणि सकाळी 11 वाजता आमचा ठिकाणी कुस्त्याचा फड सुरू झाला. त्यामध्ये विविध पैलवानांनी आमच्याकडे पहिला, दुसरा आणि तिसरा आणि बऱ्याच अशा ट्रॉफ्या सर्वांना देऊन बक्षीस आम्ही दिले. त्यामध्ये शेवटचं बक्षीस होतं 11,000 रुपये. भैरवनाथ जोगी या पैलवानांना 11,000 रुपये आणि मानाची ट्रॉफी आम्ही आमचे उपसरपंच सदाशिवराव मोरे आणि सर्वच गावकरी मंडळी त्यांना देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. जवळपास आमच्या या कुस्तीच्या फडामध्ये जवळपास एक 800 पैलवानांनी भाग घेतला आणि छोटे मोठे पैलवान ते बरेच होते, परंतु चांगले पैलवान जे होते एक 800-900 पैलवानांनी भाग घेतला होता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम आम्ही झालेला आहे आणि सर्वांच पैलवानांना आम्ही असं आवाहन करतो की पुढच्या वर्षी देखील याहीपेक्षा मोठा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. सर्व पैलवानांनी येऊन या ठिकाणी यात्रेची शोभा वाढवली आणि भव्य असे पारितोषिक या ठिकाणी आमच्याकडून घेऊन जावे.